नवरा आपल्या बायकोवर खूप जास्त प्रेम करीत असतो, परंतु आपले प्रेम तो कधीही आपल्या बायकोला दाखवत नसतो. मागील वर्षी ते दोघे आपल्या लग्नाचा 25वा वाढदिवस साजरा करीत असताना नवऱ्याच्या हातात बायकोने लिहिलेली डायरी हाती लागते. त्यात तो एक दोन पाने वाचतोय. त्यामध्ये नवऱ्याच्या काही लहान सहान तक्रारी लिहिलेल्या असतात. डायरी वाचत असताना बायको नवऱ्याला बघून घेते, पण दुर्लक्ष करते. त्या दिवशी लग्नाचा वाढदिवस साजरा केल्यानंतर ते दोघंही ठरवतात की आजपासून आपण पुढील वाढदिवस येईपर्यंत आपल्या दोघांच्या मनात एकमेकांविषयी जे काही राग, प्रेम, चूक, आभार येईल तो डायरीत लिहून ठेवायचा आणि लग्नाच्या वाढदिवशी एकमेकांची डायरी वाचायची. आज एक वर्ष पूर्ण झाले. नवऱ्याने प्रथम बायकोची डायरी वाचायला सुरुवात केली. डायरीचं पहिलं पान, दुसरं पान, तिसरं पान. आज आपल्या लग्नाच्या वाढदिवशी मला यांनी माझ्या आवडीची भेट दिली नाही. आज बाहेर जेवण करायला जायचे होते, परंतु यांनी नकार दिला. आज माझ्या आवडीची पनीरची भाजी बनवायची होती, पण हे पनीर आणायला विसरलेत. आज माझ्या माहेरचे काही पाहुणे आलेले होते, त्यांच्यासोबत हे साधे बोललेही नाहीत. आज खूप दिवसांनी माझ्यासाठी साडी घेऊन आले, परंतु मला कलर मुळीच आवडला नाही. सगळ्याच पानावर अशाच लहान मोठ्या चुकांनी बायकोच्या डायरीची पाने भरलेली होती. हे सगळे वाचून नवऱ्याचे डोळे भरून आले. तो बायकोला म्हणाला, माझ्या हातून इतक्या चुका झाल्या आहेत हे मला माहीतच नव्हते. आता परत या प्रकारच्या चुका होणार नाहीत याची नक्कीच काळजी घेईन. त्यानंतर बायकोने नवऱ्याची डायरी वाचायला हातात घेतली. नवऱ्याच्या डायरीचे पहिले पान कोरे, दुसरे पान कोरे, तिसरे पान कोरे, आणखीन काही पाने पलटवली, परंतु ही सगळी कोरीच. बायकोला खूप राग आला. रागात नवऱ्याला म्हणाले, तुम्ही माझी ही एक लहानशी गोष्टही ऐकली नाही. आपण दोघांनी डायरी लिहायचे ठरवले होते ना? तुम्ही तर डायरीत काहीच लिहिले नाही.